हे जे सरकार आलेलं आहे हे लोकांनी निवडून दिलेलं सरकार नाही, तर हे ई व्ही एमने निवडून आलेलं सरकार आहे. कारण ह्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर एकोणीस ते चोवीसमध्ये पाच लाख मतदार वाढले, पण चोवीसच्या लोकसभेनंतर विधानसभेमध्ये जवळपास पन्नास लाख मतदार हे मतदार आले कुठून? आणि त्याच्यानंतर मतदान झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीची जी आकडेवारी आहे त्याच्यामध्ये शहात्तर लाख हे अतिरिक्त मत आहेत. याचाच अर्थ हे सरकार ई व्ही एमचं सरकार आहे. त्याच्यामुळं आता ई व्ही एमला आलेला खर्च कुठून काढायचा, तर पुन्हा सामान्य माणसाच्या खिशाला कात्री लावून एस टीची भाडेवाढ असेल किंवा ज्या जीवनावश्यक वस्तू असतील सातत्यानं त्याला वाढवून आणि जी लाडकी बहीण योजना आहे त्याच्यामध्ये आता यांनी निकष लावलेले आहेत. निवडणूक जिंकायची होती म्हणून सरसकट सगळ्यांना पैसे दिले. मग आताही आमची मागणी आहे, जर त्या लाडक्या बहिणींचे जरी तुम्ही पैसे कोणाचे कमी केले तरी तुम्हाला आम्ही मंत्रालयाचा गेट बंद करू आणि लागलीच या आठ दिवसात तुम्ही भाडेवाढ रद्द केली नाही एस टीची तर मंत्रालयाला घेराव घालू, हा असा अभिवचन महाविकास आघाडीच्या वतीने आपल्याला देतो.
इकडे इकडे विरोधात गोरगरिबांच्यासाठी आम्ही आज महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही आज चक्काजाम आंदोलन घेतलेलं आहे. कारण आज गोरगरीब भरडतो आहे आणि सरकार मजा मारतोय. या लाडकी बहीण योजना काढली आणि या तिकिटाच्या मार्फत लोकांचे पैसे वसूल करण्याचं काम हे सरकार करत आहे. तर अशा सरकारला आज आम्ही हा धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. याच्याकरता आज आम्ही सर्व काय पदाधिकारी, महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि आमचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी शिवसैनिक जातीने इथे हजर झालेलो आहेत. कारण आज कित्येक वर्षे पनवेल डेपो हा एक प्रख्यात डेपो असताना सुद्धा या पनवेल डेपोची दुरवस्था पण झालेली आहे. याचं काम ह्या सरकारने केलं नाही. एवढ्या वर्ष आम्ही सांगून सुद्धा काम केलं नाही. आता तरी हे काम व्हायला पाहिजे आणि जे पैशाची भाडेवाढ झालेली आहे ती रद्द झाली पाहिजे, एवढी आमची मागणी.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point subscribe करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.